स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. खरं तर आमदारां महेंद्र थोरवे यांच्या अडचणीत वाढ होऊ शकते, कारण 18,000 जे मतधक्के जे विरोधी पक्षाला संजोग वाघेरे पाटील जे ठाकरे गटाला अर्थात महाविकास आघाडीला मिळाले, त्यामुळे 18,000 मतधक्के मिळाले असल्यामुळे भविष्यामध्ये राष्ट्रवादी प्रभावीपणे दावा ठोकू शकतो. कारण तुमचाच आमदार 18,000 मागे आहे, तर आम्ही ही सीट जी आहे आम्हाला द्यावी अशी मागणी भविष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून केली जाऊ शकते. त्यामुळे आमदारांची अडचणीत वाढ करण्याचं काम आता राष्ट्रवादी आणि भाजपसुद्धा करू शकतं, कारण भाजपचं आणि आमदारांचंही फार काही शक्य नाही, राष्ट्रवादीचं फार काही शक्य नाही. त्यामुळे महेंद्र थोरवेंना भविष्यामध्ये तिकीट घेताना किंवा ही सीट सोडताना खूप अडचणीचा सामना करावा लागेल, कारण राष्ट्रवादीसुद्धा प्रभावीपणे याच्यावर दावेदारी ठोकलेले आहे. त्यामुळे कर्जत मतदारसंघात ज्या पद्धतीने सर्वाधिक लीड देण्याचं काम जर आमदारांनी करायला पाहिजे होतं तसं होताना दिसून आलं. भले अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसने थोडीफार काय असताना मशालला मदत केली, भाजपने चांगलं काम जरी करत असलं तरी आमदारांचं आणि भाजपचं आणि राष्ट्रवादींचं यांचं संगनमत या महायुतीमध्ये काही होऊ शकलं नाही. त्यामुळे याच मावळ मतदारसंघात 18,000 जे मतधिक्य देण्याचं काम जे केलेलं आहे ते नितीन सावंतांनी केलेलं आहे. त्यामुळे आमदारांना 18,000पेक्षा अधिक जास्त मतधिक्य बारणेंना मिळू शकलं असलं, मात्र या तिघांमध्ये जे मतभेद आहेत, खरं तर राष्ट्रवादीचा यामध्ये काही मशालला मतदान केलं किंवा आमदारांनी त्यांना जे आहे बूथला पैसे देणे, त्यांची यादी देणं हे न केल्यामुळे या दोघांमधला मतभेदाचा फटका जो आहे तो बारणेंना बसलेला दिसून येत आहे. त्यामुळेच कर्जत मतदारसंघात सर्वाधिक आघाडी देण्याचं काम जे आहे ठाकरे गटाने केलेलं दिसून येत आहे. त्यामुळे महेंद्र थोरवेंच्या अडचणीत वाढ करण्याचं काम जे राष्ट्रवादी काँग्रेसने केलेलं आहे हे मात्र विसरता कामा नये. त्यामुळे तिकीट घेताना महेंद्र थोरवेंना सहजासहजी राष्ट्रवादी प्रमुखपणे दावेदार ठोकेल आणि भाजपसुद्धा आता म्हणेल की तिथे सर्वाधिक लीड जो आहे ठाकरे गटाला मिळालेला आहे, तर आम्हालासुद्धा इथे आम्हाला ही सुद्धा जागा द्या. त्यामुळे भाजपसुद्धा आता भविष्यामध्ये या जागेसाठी आग्रही असणार आहे आणि राष्ट्रवादीने ऑलरेडी पूर्वीपासून दावेदारी या कर्जत मतदारसंघावर ठोकलेली. त्यामुळे महेंद्र थोरवेंना तिकीट देताना रवींद्र चव्हाण अडचणीत आणू शकतात, सुनील तटकरे अडचणीत आणू शकतात. त्यामुळेच महेंद्र थोरवेंना तिकीट जसं शिवसेनेत होतं, ठाकरे गटामध्ये तिकीट घेताना खूप सामना करावा लागला, तशाच प्रकारे सत्तेत राहून सुद्धा त्यांना आता सामना करावा लागणार आहे. कारण 18,000 मतं आहे जे विरोधी पक्षाला मिळाले. जर भाजपने पुन्हा एकदा सर्वे केला आणि त्याच्यामध्ये जर म्हटलं तुमचा आमदार मागे आहे तर आता ही सीट तुम्हाला सोडावी लागेल, असं जर सर्वेमध्ये झालं तर महेंद्र थोरवेंना पुन्हा एकदा तिकिटासाठी संघर्ष करावा लागणार हे मात्र भाजप, कारण भाजप प्रत्येक ठिकाणी मतदारसंघामध्ये आकडेवारी सर्वे नेहमी करणारा पक्ष म्हणून भाजपकडे पाहिला जातो. अशा वेळेला जर आमदार बॅकफूटवर गेले तर पुन्हा एकदा आमदारांमध्ये अडचणीत वाढ होऊ शकतात. त्यामुळे महेंद्र थोरवेंसाठी ही धोक्याची घंटा आहे हे मात्र नक्की. विकास मिरगणे, VikasNama.